बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा रंगू शकतो सामना. सुळेंचा अनुभव ठरू शकतो भारी. दोघांची नेमकी काय खेळी बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. आत्ताची सर्वात मोठी बातमी. बारामती लोकसभा मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा रणन भावजयीचा मुकाबला पाहायला मिळणार अशा चर्चा सुरू झाली असून ही लढाई केवळ दोघांचीच राहणार नाही, तर ती पवार विरुद्ध पवार असा अस्मितेचा सामना रंगू शकतो. मात्र सुप्रिया सुळे यांचा आतापर्यंतचा अनुभव आणि त्यांनी केलेली कामे बघता सामना एकतर्फी होण्याची चर्चा मतदारसंघामध्ये आहे. महत्त्वाचे म्हणजे महिलांकडे अधिक लक्ष दिले, त्यासाठी त्यांनी हळदी कुंकू समारंभ, अंगणवाडी सेविकांचा कार्यक्रम यासह अनेक कार्यक्रम घेतले. इतकेच नाही तर त्यांनी भोरचे आमदार संग्राम थोपटे यांच्या निवासस्थानी जाऊन चर्चा केली. इतक्या वर्षात पहिल्यांदाच त्या त्यांच्या घरी जाऊन भेटल्याने संपूर्ण जिल्ह्यात उलटसुलट चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाकडे उमेदवार नाही असे वारंवार बोलले जात आहे. जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्या थेट वरिष्ठांना बारामती लोकसभा मतदारसंघाचा अहवाल दिला. यात बारामतीचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार उमेदवार असतील तरच खासदार सुप्रिया सुळे यांचा पराभव अटळ असल्याचे म्हटले जाते. यामुळे भाजपमुळे अजित पवारांवर दबाव वापरण्यात येत होते. अखेर गेल्या काही दिवसांपासून बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार यांना गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली. तसेच बॅनरही काही ठिकाणी झळकले आहेत. उमेदवारी जाहीर झाली नसली तरी सुनेत्रा पवार रिंगणात उतरले आहेत. त्यांनीही हळदी कुंकासारखे कार्यक्रम घेण्यास सुरुवात केली आहे. या त्यांनी कार्यक्रमाची माहिती पोहोचण्यासाठी मतदारसंघात चित्ररथ फिरवले जात आहेत. यावर अजित पवार यांनी एका भाष्यामध्ये संग्रह केला की अजित पवार यांनी नुकतीच लोकांना भावनिक साथ घेतली आहे. पवार सोडला तर सगळे कुटुंब विरोधात आहेत. वरिष्ठांना पेटी जन्माला आलो असतो तर राष्ट्रीय अध्यक्ष झालो असतो, पक्ष ताब्यात आला असता, पण तुमच्यासारखा भावाच्या पेटी जन्माला आलो ना, असा शब्दात अजित पवार यांनी भूमिका मांडली. अजित पवारच नव्हे तर सुनेत्रा पवार यांनीही गाठीभेटीदरम्यान आतापर्यंत साथ दिली, तशीच पुढेही साथ राहू द्या असे आवाहन करत लोकांना म्हटले आहे. यावर शरद पवार देखील यांनी म्हटलं आहे की लोकशाहीत कुणीही विरोधात उभे राहू शकतात. शरद पवार यांनी शनिवारी पत्रकार परिषद घेत असताना अजित पवार केलेल्या आरोपांचे चोख प्रत्युत्तर दिले, पण त्यांनाही निर्णय बारामतीवरच सोडून दिला आहे असे स्पष्टीकरण केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र. एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूयात लवकर तुमच्यासोबत. धन्यवाद. तोपर्यंत एवढंच. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.